बातमी आहे एका ऐतिहासिक भेटीची. तब्बल 22 वर्षानंतर उद्धव ठाकरे हे राज ठाकरेंच्या निवासस्थानी गेलेले होते. अर्थात कारण होतं ते म्हणजे गणपतीच्या दर्शनाचं. गेल्या अनेक दिवसांपासून हे दोन्ही बंधू सातत्यानं युती करणार असल्याच्या चर्चा या जोर धरत असतानाच आज उद्धव, रश्मी आणि aaditya thackeray तिघांनीही शिवतीर्थावर जाऊन बाप्पाचं दर्शन घेतलं. दुपारी 12:30 वाजता उद्धव ठाकरे सहकुटुंब शिवतीर्थावर पोहोचले. तब्बल 2 तास ही कौटुंबिक मैफल रंगली. तर उद्धव आणि राज ठाकरेंमध्ये 10 मिनिटं स्वतंत्र चर्चा झाली. त्यामुळे या भेटीत नेमकी काय चर्चा झाली यावर ठाकरे बंधूंच्या पुढील राजकीय वाटचालीची दिशा ठरणार आहे. काहीच दिवसांपूर्वी राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त मातोश्रीवर हजेरी लावली होती. मराठी विजय मेळाव्याच्या निमित्तानं दोन्ही भाऊ एकत्र आलेले पाहायला मिळाले. त्यामुळे आज झालेली भेट उद्धव आणि राज ठाकरेंच्या एकीचा नवा अध्याय ठरणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या भेटीत नेमकं काय घडलं, ही भेट का नेमकी खास होती, आपण जाणून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. तब्बल 22 वर्षांनी उद्धव हे राज ठाकरेंच्या घरी पोहोचले होते, ज्याची या भेटीची चर्चा सगळ्यात जास्त होते आहे. उद्धव ठाकरे जवळपास 2 तास राज ठाकरेंच्या निवासस्थानी होते. उद्धव ठाकरेंकडून गणरायाचं दर्शन घेण्यात आलं. राज ठाकरेंनी उद्धवना शिवतीर्थाची संपूर्णपणे सफर घडवली. आधी कृष्णकुंजातून ते शिवतीर्थावर राहायला गेले आणि त्यानंतर त्यांनी हे जी वास्तू आहे त्याची सफर उद्धव ठाकरेंना घडवली आणि ठाकरे कुटुंबाच्या कौटुंबिक गप्पा या सगळ्या भेटीदरम्यान रंगलेल्या पाहायला मिळाल्या. आणि उद्धव आणि राज ठाकरे या दोघांमध्ये 10 मिनिटं स्वतंत्र चर्चा झाल्याची देखील माहिती मिळते. त्यामुळे ही चर्चा नेमकी कसली होती याची उत्सुकता आता अवघ्या महाराष्ट्राला असेल. जवळपास 10 मिनिटं हे दोन भाऊ एकमेकांशी बोलत होते. तर प्रबोधनकार बाळासाहेब आणि srikant thackeray ंच्या फ्रेम समोर त्यांचा फोटो सेशन देखील पाहायला मिळाला. तेव्हा ठाकरे बंधूंकडून सहपरिवार अल्पोपहाराचा देखील आस्वाद यावेळेला या कुटुंबियांनी घेतला. तेव्हा ही भेट खरं तर का चर्चेत राहिली आपण जाणून घेत. माझी सहकारी दीपाली आहे आपल्यासोबत. दीपाली, खरं तर कुठल्याही नेत्यानं कुठल्याही नेत्याच्या घरी जाणं गणपती दर्शनासाठी हे काही तसं वावगं नाही, पण या दोन बंधूंच्याच भेटीची इतकी चर्चा का?
ॲक्च्युली दीपक, आपल्याला बघायला पाहिजे जवळपास 22 वर्षांनी उद्धव ठाकरे हे राज ठाकरेंच्या घराची पायरी चढलेत. गेल्या 3 महिन्यात दोन्ही बंधूंची झालेली ही तिसरी भेट आहे, एका महिन्यात झालेली ही तिसरी भेट आहे. दुसरीकडे शिवतीर्थावर जी भेट झाली तिथे 2 तास दोन्ही कुटुंबामध्ये मैफिल रंगलेली आपण पाहिली. त्यानंतर दोन्ही बंधूंमध्ये 10 मिनिटं स्वतंत्र चर्चाही झाली. पण त्याचवेळी शिवसेनेने या सगळ्या भेटीचे आपल्या ट्विटर हँडलवर अधिकृत फोटोही टाकलेत. पण दुसरीकडे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी की मनसेने अजूनही एकाही फोटोला ट्विट केलेलं नाहीये. आणि त्याचवेळी गणपतीच्या निमित्ताने राज ठाकरेंच्या घरी अनेक नेते भेटी देत आहेत, त्यात स्वतः मुख्यमंत्रीही राज ठाकरेंच्या घरी गेलेले आहेत. त्यामुळे राज ठाकरे अजूनही युतीचा ग्रीन सिग्नल देतायत की नाही याबाबत शंका आहे असं म्हणायला आपल्याला वावे. राज ठाकरेंच्या मनात नेमकं काय आहे हे आपल्याला पाहावं लागेल.
हो, नक्कीच. त्यामुळे आगामी काळात ही समीकरणं बदलतायत का हे पाहणं महत्त्वाचं असेल. दीपाली, धन्यवाद. आणि ठाकरे ब्रँड म्हणजे नक्की काय हे आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळालेलं होतं. एकीकडे उद्धव आणि राज हे मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेले होते आणि मराठीच्या मेळाव्यामध्ये हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर हा ठाकरे ब्रँडची चर्चा पुन्हा एकदा पाहायला मिळालेली होती आणि पुन्हा एकदा या संपूर्ण ठाकरे कुटुंबियांचं फोटो सेशन आज शिवतीर्थावर झालेलं पाहायला मिळालेलं होतं. ठाकरे कुटुंबियांच्या तीन पिढ्या या फोटोमध्ये एकत्र आलेल्या पाहायला मिळाल्या. उद्धव आणि राज ठाकरेंनी प्रबोधनकार बाळासाहेब आणि srikant thackerayंचं स्केच असलेल्या फ्रेम समोर एकत्र फोटो काढला, तर अमित आणि aaditya thackeray एकाच फ्रेममध्ये दिसून आले. uddhav thackeray यांच्या निवासस्थानी raj thackeray जेव्हा गेले होते तेव्हा बाळासाहेब ठाकरे यांच्या फोटो फ्रेमजवळ दोन्ही बंधूंनी फोटो काढला होता. दरम्यान हे फोटो शिवसेनेच्या अधिकृत ट्विटर हँडलवर टाकण्यात आले, मात्र मनसेकडून अजूनही हे फोटो सार्वजनिक करण्यात आलेले नाहीत. दरम्यान या सगळ्या भेटीच्या पार्श्वभूमीवर शिवतीर्थवर या संपूर्ण कुटुंबियांनी अल्पोपहाराचा देखील आस्वाद घेतलेला होता. कौटुंबिक मैफिल देखील रंगलेली होती आणि खास मेनू या ठाकरेंकडून ठेवण्यात आलेला होता, ज्यामध्ये इडली वडा, सांबार, दही वडा, पाणीपुरी, भेळ, उकडीचा मोदक अशा मेनूचा आस्वाद यावेळी ठाकरे कुटुंबियांनी घेतला. शर्मिला ठाकरेंनी सर्व कुटुंबाचं खास आदरातिथ्य केल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान काय नक्की मेनू होता आपण जाणून घेऊयात. इडली वडा, सांबार, दही वडा, उकडीचे मोदक, पाणीपुरी आणि भेळ असा सगळा मेनू हा यावेळेला पाहायला मिळालेला होता. दरम्यान या दोन्ही ठाकरे बंधूंच्या भेटीच्या पार्श्वभूमीवर आता मुख्यमंत्री devendra fadnavis यांची प्रतिक्रिया आली, आपण ती प्रतिक्रिया पाहूया.
दरम्यान एकीकडे ही सगळी भेट रंगलेली असताना दुसरीकडे आता मुख्यमंत्री devendra fadnavis हे देखील आता शिवतीर्थवर राज ठाकरे यांच्या गणरायाचं दर्शन घेण्यासाठी पोहोचलेले होते. यावेळेला देखील या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा देखील झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. एकीकडे या दोन्ही ठाकरे बंधूंच्या भेटीवर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी प्रतिक्रिया दिलेली होती. दरम्यान हे दोन्ही भाऊ एकत्रच राहावेत अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या भेटीवर दिलेली आहे.
आज एकत्र येताना दिसत आहेत. गणेशोत्सव आहे, दोघंही भाऊ एकत्र आहेत. निवडणुकीच्या दृष्टीनं देखील कुठेतरी हे पाऊल आहे.
मला असं वाटतं की श्री गणेशाने सुबुद्धी दिली आहे, त्यामुळे भाऊ एकत्रित आहेत, ते एकत्रितच राहावेत, अशी सुबुद्धी त्यांना मिळत राहावी अशी गणेशाच्या चरणी प्रार्थना.
दरम्यान ठाकरे बंधूंच्या या भेटीवर chhagan bhujbal आणि narayan rane काय म्हणतात आपण तेही पाहूया.
उद्धव ठाकरे आणि raj thackeray आज एकत्र भेटत आहेत. उत्सव आहे, अनेक वर्षांनी दोन भाऊ एकत्र येत आहेत.
तू का अपशगुन करतोस?
ते बघ, कुटुंब एकत्र येत आहेत दोघंही.
त्याचा काय संबंध आहे? अरे अख्ख्या महाराष्ट्रात असे किती बंधू वगैरे एकत्र येत असतील, ते आले म्हणजे काय आहे? आम्ही आलो, आम्ही दरवर्षीच येतो, त्याला मूर्तपात नाही देवाकडे यायला.
स्वतः uddhav thackeray आज त्यांच्या घरी आज येत आहेत.
चांगली गोष्ट आहे ना, ती स्वतः बाप्पाचीच कृपा म्हणायची की एक माझ्या घरी जात आहेत आणि विशेषतः उद्धव राजच्या घरी जात आहेत, चांगली गोष्ट आहे. बाप्पा अनेक गोष्टीसाठी कारणीभूत ठरत असतो, तसं या दोन भावांच्या मनोमिलनासाठी सुद्धा कारणीभूत ठरतोय, चांगली गोष्ट आहे.
chhagan bhujbal आणि नारायण राणेंची प्रतिक्रिया पाहिल्यानंतर आपण पाहणार आहोत राज आणि uddhav thackeray यांच्या मामांची प्रतिक्रिया. chandu mama vaidya हे देखील यावेळेला उपस्थित होते. आजचा दिवस आनंदाचा असल्याची प्रतिक्रिया chandu mama vaidya यांनी दिली आहे.
भेटी काय मी मोजत बसत नाहीये, पण जेवढे जेवढे ते भेटतील तेवढे तेवढं एक ऋणानुबंध वाढत जातील, तेवढे त्यांची मनं आणि एकंदर जे त्यांचं जे प्रेम आहे ते नक्कीच वाढत जातील. आणि ह्याच्या पुढे सुद्धा अशा अनेक भेटी होतील आणि शेवट त्यांचा जो युतीचा प्रस्ताव आहे तो नक्कीच त्यांच्या दोघांच्या संमतीने आणि त्यांच्या विचाराने पुढे येईल असं मला वाटतं.